Hello Solapur, काय कसे आहात? विषय कोणताही असो, पण त्यात आपल्या माणसांची प्रतिक्रिया महत्वाचीच. तर आज आपण जाणून घेऊयात बऱ्याच वर्षांपासून, म्हणजे अगदी बऱ्याच वर्षांपासून हवेत रखडलेल्या सोलापूर विमानतळ प्रकल्पाविषयीच्या सोलापुरी प्रतिक्रिया. Let's go. Solapur विमानतळ कधी होईल असं तुम्हाला वाटतं?
येत्या मार्च महिन्यापर्यंत सोलापूर होटगी रोड येथील सोलापूरचं विमानतळ हे पूर्ण कार्यान्वित झालेलं तुम्हाला दिसेल. कारण की सोलापूरच्या होटगी रोड विमानतळावरनं प्रमुख अडथळा असलेली श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची सह विद्युत प्रकल्पाची अनधिकृत बेकायदेशीर चिमणी ही जून पंधरा जून रोजीच प्रशासनाच्या वतीने पाडण्यात आलेली आहे. Airport authority of India, D G C A आणि नागरी विमान मंत्रालय यांच्या वतीने नुकतंच टेंडर देखील पास झालेलं आहे आणि त्याची वर्क ऑर्डर देखील सोलापूरच्याच एका कंत्राटदाराला मिळालेलं आहे. कमीत कमी पन्नास कोटीच्या वर ह्याचं कंत्राट आहे. निश्चितच सोलापूर बेंगलोर, सोलापूर हैदराबाद, सोलापूर अहमदाबाद, सोलापूर दिल्ली आणि सोलापूर कोलकाता ह्या विमानसेवा मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये निश्चित चालू होणार आहेत.
अत्यंत आवश्यक आहे सोलापूरला ही सेवा सुरू होणं, कारण बऱ्याच व्यापाराच्या दृष्टीने आणि विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी झालीच पाहिजे. कारण नुसतं राजकीय नाही तर बाकीच्या आर्थिक सगळ्या गोष्टींवर सगळी घडी अवलंबून असते आणि मग पर्यटन आणि ह्या सगळ्या गोष्टी सहज म्हणजे ते साखळीत सुधारतील. निश्चितच याच्यामुळं प्रगती होणार हे नक्की आहे आणि ती झालीच पाहिजे असं वाटतं.
तर सोलापूरचा जो एअरपोर्ट आहे त्यासाठी थर्टी इयर्स आपण स्ट्रगल केलो आहे, तरी पण आता स्टार्ट झाला पाहिजे. हे खूप म्हणजे सोलापूरकरांनी म्हणजे आतापर्यंत एवढं विचार केलो आहे की आपण की सगळं डेव्हलपमेंट आहे, रेल्वे डेव्हलपमेंट आहे, बसेस डेव्हलपमेंट आहे, रोडवेज आहे, पण अजून एअरवेज स्टार्ट नाही झालं आहे. तर ते झाला पाहिजे लवकर, लवकरात लवकर झाला पाहिजे.
नाही बघा, सोलापूरला विमानतळ चालू होणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज जर आपण महाराष्ट्रात विचार केला तर सोलापूर हा सेंट्रल प्लेस आहे. विचार केला तर तो रेल्वे आहे, सगळे सेंट्रल, पण we are neglected, कारण आपल्याला तसा सशक्त सोलापूरची काळजी घेणारा नेता भेटत नाही आहे. त्यामुळे आज जर आपल्याला सोलापूरची प्रगती करायची असेल तर विमानतळ हा इतकं महत्त्वाचं की ज्याच्यामुळे ज्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे ह्या ठिकाणी इंडस्ट्री करता, तो दिल्लीचा असेल, कलकत्ता, तर तो दोन तीन तासात सोलापूरला येऊ शकतो, गाडीने तो येऊ शकणार नाही आहे. आणि त्यामुळे सोलापूर हा मागास. आणि आज सोलापुरातली तुम्ही जर विचार केला तर ह्या हडपसरमध्ये सहा ते सात लाख लोक सोलापूरचे राहत आहेत. कात्रज घाटामध्ये दीड ते दोन लाख लोक तिथं राहत आहेत. पुण्याच्या स्टेशनच्या पलीकडे राजा मंदिरावर तिथे लाख राहतात. म्हणजे किती सुशिक्षित पोरं सोलापूरच्या बाहेर आहेत. त्याच्याकरता सोलापूरला विमानतळ अत्यंत महत्त्वाचं आहे.
खूप चांगली बाब आहे. सोलापुरात जर विमानसेवा जर सुरू होत असेल तर ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आपल्यासाठी.
खरं तर मी स्वतः एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पुण्यात जॉब करतो आहे. पण अ, जेव्हा मी सोलापूरकडे बघतोय तर आपण खूप मागे आहे actually as compared to other cities like Bangalore, Chennai, सगळे जे आहेत ते खूप डेव्हलपमेंटच्या फेजमध्ये आहेत, राईट? आणि आपण खूप म्हणजे खूप मागे आहेत. ठीक आहे. जर आपल्याला एखादं अ, त्या लेवलला जायचं आहे किंवा सोलापूरला त्या लेवलला पाहायचं आहे अ, तर डेफिनेटली विमानसेवा हे मस्ट आहे. म्हणजे first you should have this basic services available in the city, right? आणि मग ते ॲक्च्युली जर I T कंपन्यांच्या बाबतीत तुम्ही विचार करत असाल तर ते या येण्यासाठी काही मूलभूत गरजा महत्त्वाच्या आहेत, जसं की विमानसेवा, पाणी, इलेक्ट्रिसिटी. ठीक आहे. इलेक्ट्रिसिटी तर आपल्याकडे आहे असं म्हणू शकतो आपण, I don't know in detail, but आहे आपल्याकडं. आणि पाण्याचं पण स- अ, काहीतरी आपण विचार केला पाहिजे. प्लस हा विमानसेवा तर एकदम मस्टच आहे, म्हणजे त्याशिवाय येणं जाणं वेळ कोण घालवणार एवढं, राईट? मुंबई किंवा बाहेरची कंपनी आल्या तर व्हिजिट कोण कसं देईल सोलापूरला, कसं होईल, राईट? आणि अ, काही लोक आहेत जे की चांगला प्रयत्न करत आहेत की मी विमानसेवा चांगलं होण्यासाठी, जसं की आता आपण चिमणी चिमणी पाडली गेली, right? That is one of the must needed thing, right? आणि मग आता ह्या पुढं आपण अ, जर प्रगतीच्या दिशेने जर विचार केला तर विमानसेवा हे आपल्याला मस्ट आहे आणि लवकरात लवकर चालू व्हावा हीच सिद्धेश्वर चरणी प्रार्थना ॲक्च्युली.
प्रशासकीय अडचणी आहेत त्या दूर झाल्यानंतर त्या अडचणी अ, मार्ग काढतील आणि लवकरात लवकर सुरू होईल असं वाटतं.
याला कसं राजकारणी जबाबदार आहेत, तर त्याचप्रमाणे इथले जे नागरिक आहेत तर ते सुद्धा जबाबदार आहेत. कारण पॉलिटिकल आता ए, आमदार प्रणितीताई शिंदे असतील, सुशीलकुमार शिंदे असतील, जे माजी केंद्रीय गृहमंत्री आहेत, सुभाष देशमुख आहेत जे तीन वेळा निवडून आले, विजयकुमार देशमुख आहेत. आपण जनता त्यांना तीन तीन वेळा निवडून देतो. जे खासदार कधीच राजकारणात नाहीत, महास्वामींना आपण निवडून देतो. शरद बनसोडे कुणाला माहीत नसतात, आपण त्यांना निवडून देतो. जनता हे कधी विचार करत नाहीत की बाबा हे आपला विकास करतायत का? तीन तीन टर्म आपण आमदार निवडून दिलेले आहेत, त्यांनी काय विकास केला आजपर्यंत? बरं केला तर आपण त्यांना जबाबदार धरलं का? दरवेळेस आपण त्यांना निवडून देतो, तर जनतासुद्धा तेवढीच जबाबदार आहे. जसे की पॉलिटिकल आहे ना, नेते जबाबदार आहेत, तर त्याला जनतासुद्धा जबाबदार आहे. आपल्या पाठीमागून शिर्डीला विमानतळ होतं, कर्नाटकमध्ये हैदराबादला वगैरे होतं, बेंगलोरला होतं, जिथं काय ते विमानतळ आहेत. पहिल्या ठिकाणी विमानतळ असताना त्याच शहरात दुसरं विमानतळ होतं, पण आपल्या इथं पहिलंच विमानतळ गेले तीस चाळीस वर्ष झालं, देश स्वतंत्र होऊन सत्तर वर्ष झालं तरी विमानतळ नाही. तर जनतासुद्धा त्याला तेवढी जबाबदार आहे असं मला वाटतं.
ओके, म्हणजे जी सहा महिन्यांपूर्वी सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडली गेली त्याच्यामध्ये राजकारण आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
राजकारणाचा भाग आहेच ना, शंभर टक्के राजकारण आहे.
जर सोलापूर विमानतळ सुरू झालं तर तुम्हाला विमानात बसून पहिला प्रवास कुठे करायला आवडेल?
अ, मी ॲक्च्युली आत्तापर्यंत कुठेच प्रवास केलेला नाही, विमानात अ, पाऊल देखील ठेवलेलं नाही आहे. तर मला सोलापूर ते दिल्ली हा प्रवास करायला निश्चितच आवडेल.
पहिला प्रवास म्हणून आम्ही आता अ, एक कलाकार म्हणून जर पाहायचं असेल तर मुंबईच्या दृष्टीने आम्ही आधी विचार करू आणि त्यानंतर मग अ, काय सुविधा उपलब्ध असतील त्यानुसार मग ठरवता येईल.
मला पहिला प्रवास सोलापूर ते मुंबई किंवा पुणे करायला आवडेल.
अ, गोव्यालाच जायला आवडेल फ्रेंड्ससोबत वगैरे सगळ्यांसोबत.
गोव्याला जाण्याचं काही खास कारण आहे का?
असंच चिल करायला.
मला पहिला विमान प्रवास दुबईला करायला आवडेल आणि मी माझ्या फॅमिलीबरोबर.
मी नोकरदार असल्यामुळं माझं पुणे आणि मुंबई या ठिकाणी कामानिमित्त जाणं सारखं असतं, त्यामुळं मला ते जास्त सोयीचं राहील. मी पुणे किंवा मुंबईला जायचा प्रयत्न करेन.
पुणे किंवा सोलापूर मुंबई.
Solapur to Bombay, Gateway of India बघायचं आहे फॅमिली सहित. मी पहिली वेळ बसणार आहे विमानात. विमानात बसलं नाही अजून. ते सोलापूरचं झालं तर अभिमान वाटतंय.
जेव्हा सोलापूरला विमानतळ सुरू होईल तेव्हा सोलापूरला कसा फायदा होईल त्याचा?
मी म्हणलं डेफिनेटली ना, आजूबाजूची लोकं म्हणा किंवा आपण कुठे पर्यटन वाढेल सोलापूरला येण्याचं. कारण आज सोलापूरचा विचार जर केला तर जे डेव्हलप होते आता पंढरपूरला बघा, कॉरिडॉर तयार करायचं चाललेलं आहे मोदी सरकारचं ह्या ठिकाणी, तर दळणवळण वाढेल, इंडस्ट्री वाढेल, लोकं सोलापूरला यायला लागतील. सोलापूर तसं धर्मस्थळाचं फेमस आहे. <clears throat> Pandharpur, Akkalkot, जर आपण तुळजापूर घेतलं तर केंद्र आहे ह्या ठिकाणी येणाऱ्या लोकांचं. किती प्रचंड सुविधा होईल आणि किती लोकांचं यातायात वाढेल, त्यामुळे सोलापूरचं उत्पन्न वाढेल आणि सोलापूरच्या लोकांना कामसुद्धा मिळेल.
तुम्हाला एखादा प्रसंग आठवतोय का की ज्यामुळं विमानसेवा रखडली गेली, म्हणजे विमान डायरेक्ट नव्हतं सोलापुरातून आणि त्यामुळे तुमचं काही काम अडलं असेल जे अर्जंट होतं, असं काही कुठला प्रसंग आठवतोय का किंवा झालाय का तुमच्यासोबत?
अ, माझं वैयक्तिक नाही, पण इतर जे कलाकार मित्र अ, दिल्लीच्या दिशेने झेपावू पाहतायत किंवा त्यांना ह- हैदराबाद या सगळ्या मोठ्या मेट्रो सिटींना ज्यांना जायचं आहे, पण त्यांना तिथं पोहोचणं फार अ, म्हणजे अडचणीचं आहे किंवा त्यांच्या काही ह्या गोष्टी त्यांच्यासाठी म्हणून कोणी मोठे व्यापारी इथं येणार असतील वगैरे, तर असे इन्सिडंट्स खूप ऐकलेत. म्हणजे त्यांना इतर सगळ्या बिझनेसमनच्या अशा लोकांच्या पण बरीच ह्या गोष्टी मोठ्या मोठ्या डील्स ह्यामुळे अडून राहिल्यात असंही मी ऐकलंय.
तर या होत्या सोलापूर विमानतळ प्रकल्पाविषयीच्या सोलापूरकरांच्या सोलापुरी प्रतिक्रिया. असेच भन्नाट व्हिडिओ पाहण्यासाठी लव सोलापूरला सबस्क्राईब करा बे.